नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. उद्या चैत्र पौर्णिमा आहे आणि सोबतच हनुमान जयंती आहे. चला तर मग आज त्यानिमित्ताने आज आपण चुरम्याचे स्पेशल असे लाडू बनवून घेऊ. हे लाडू करताना मी जास्त तुपाचा वापर केलेला नाही आहे आणि खाण्यासाठीही ते खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि 2 छोटे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण जशी चपातीसाठी कणिक मळून घेतो तशाच प्रकारे आपल्याला ही पण कणिक मळून घ्यायची आहे. हे सर्व पीठ एका भांड्यात काढून यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चला तर मग आता आपण याची कणिक मळून घेऊ. सर्व कणिक भिजून असा गोळा तयार झाला की यावर असा पाण्याचा सबका मारायचा आणि वरतून मूठ बंद करून ह्या प्रकारे वरतून टोचे मारायचे, म्हणजे याने कणिक सॉफ्ट होते आणि आपल्या पोळ्याही खूप छान येतात. कणकेला सर्व मऊसूत करून घ्यायची आणि आता आपण हिला 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. तर रवा चांगला मुरण्यासाठी आपण याला 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. कणिक मुरते तोपर्यंत आपण काय करायचंय, एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. गुळाला किसून घ्यायचा आहे किंवा मग गुळाच्या त्या भेली असतात त्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. चला 15 मिनिट झालेले आहे. आता आपली कणिक इथं चांगली मुरलेली आहे. आपण कणकेला पुन्हा एकदा तेल लावून चांगली मळून घ्यायची आणि तिचे अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे थोडे मोठे मोठेच करायचे आहे, कारण आपल्याला जास्त बारीक चपाती लाटायची नाही, त्यामुळे असे थोडे मोठे मोठेच करून घ्यायचे. माझे एवढ्या प्रमाणामध्ये 5 गोळे तयार झाले. आता सर्व आपल्याला ह्या चपात्या लाटून घ्यायच्या आहे. चपाती करताना चपाती ही जास्त बारीक नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायची, आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे याचे तुकडे लगेच तुटतील. अशा प्रकारे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता मी अशाच प्रकारे ह्या सर्व चपात्या लाटून घेते. मुलांच्याही शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलं घरी असली की सारखं काही ना काही चाऊमाऊ खायला मागतातच. अशी छोटी छोटी भूक मिटवण्यासाठी तुम्ही हे लाडू झटपट तयार करून मुलांना देऊ शकतात. ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
सर्व चपात्या माझ्या शेकून झालेल्या आहेत. आता ह्या गरम असतानाच या चपात्यांचे काय करायचे, आपल्याला तुकडे करून घ्यायचे. एका बाउलमध्ये मी अशा प्रकारे याचे तुकडे करून घेते. सर्व चपात्यांचे तुकडे करून झाले की याला थंड होऊ द्यायचे आहे. आता हे सर्व चपात्या थंड झालेल्या आहेत. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला याचा चुरमा तयार करून घ्यायचा आहे. दुसऱ्यांदा हे चपातीचे तुकडे मिक्सर करताना यामध्ये आपण घेतलेला एक वाटी गूळ यामध्ये घालून याला सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ हा सर्व मिश्रणामध्ये चांगला एकजीव होऊन जाईल. गुळाचं मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून तयार आहे. आता हे सर्व मिश्रण ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आणि हे सर्व चुरमा हा एकत्र चांगला एकजीव करून घ्यायचा. सर्व मिश्रण चांगलं एकजीव केल्यावर यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर परत ह्या मिश्रणाला सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं. चला तर मग लाडू करण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. आता याचे असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. जर तुमच्याकडे लाडू बनवण्याचा साचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन ह्या लाडूमध्ये बनवू शकता. आता मी काय केलेलं आहे, माझ्याकडे एक छोटी वाटी आहे, तर मी त्या वाटीमध्ये किसमिस टाकून घेतली आणि त्या वाटीला आतून तेल लावून घेतलेलं आहे. मिश्रणाचा हातामध्ये गोळा तयार करून अशा प्रकारे वरतून प्रेस करून घ्यायचा आणि ताटामध्ये याला वरतून असं सोडून द्यायचं खाली. बघा किती छान मस्त असा आकार हा तयार झाला. अशा प्रकारे तुमच्याकडे छोटी वाटी काही डिझाईनचं असेल तर त्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे लाडूमध्ये डिझाईन तयार करू शकता. मी ह्या वाटीनेच असे सर्व लाडू तयार करून घेते. खूप छान डिझाईन तयार होते आहे. जर तुम्हाला ह्या मिश्रणामध्ये ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात, किंवा मग तुम्हाला ह्या लाडूच्या वरतून डिझाईनसाठी ड्रायफ्रुट्स लावायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकतात. मला काही नवीन बनवायचं होतं त्यामुळे मी ही जेरी अशी वरतून लावून घेतलेली आहे. बघा किती छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. चुरम्याच्या लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.